मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYAS VARDICHA ACADEMY YouTube चॅनलवरती आपण पाहतोय आजचे महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे पंचवीस एप्रिल. पंचवीस एप्रिलचे महत्वाचे घडामोडी आपण सुरुवात करतोय. ठीक आहे, आजचा दिवस आहे मित्रांनो, आजचा दिवस महत्वाचा दिवस म्हणजे कोणता? जागतिक मलेरिया दिन, है ना. आजचा दिवस कोणता आहे? जागतिक मलेरिया दिन. मग एप्रिल महिन्याचे आपण सर्व पाठ पाठ करून ठेवूया. एक ते सात अंधत्व प्रतिबंध, चार एप्रिल खान जागृती आंतरराष्ट्रीय दिवस, पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी, सहा एप्रिल राष्ट्रीय ग्रंथालय, नऊ एप्रिल जलसंधारण, दहा एप्रिल शेतकी प्राणी भावंड आणि होमोपॅथी, अकरा एप्रिल महात्मा फुले जयंती, कस्तुरबा गांधी जयंती, आंतरराष्ट्रीय मानव अंतराळ उड्डाण दिन बारा एप्रिल, तेरा एप्रिल जालियनवाला बाग हत्याकांड दिवस, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती दिवस, पंधरा एप्रिल जागतिक कला, सोळा ध्वनी, सतरा होमोफेलिया, अठरा वारसा, एकोणीस यकृत, एकवीस नागरी सेवा आणि बावीस एप्रिल जागतिक पृथ्वी दिन. आणि पुढे पाहायला गेलं तेवीस एप्रिल जाग राष्ट्रीय प्रेमी पुस्तक टेबल टेनिस दिवस आणि चोवीस एप्रिल स्पीकिंग आणि पंचायत राज. आणि आजचा दिवस कोणता आहे? जागतिक मलेरिया दिवस. चला महत्वाचे पाठ आपण सुरू करूया. पार्ट टू, सुरत लोकसभा मतदारसंघात भाजपाचे मुकेश दलाल निवडणुकीपूर्वी बिनविरोध विजयी झाले आहेत. काँग्रेसचे उमेदवार निलेश कुंभानी यांच्या उमेदवारी अर्ज फेटाळल्यानंतर सुरतमधून भाजपाचे उमेदवार मुकेश दलाल बिनविरोध विजयी झाले. सर्व स्पर्धकांनी शर्यतीतून माघार घेतली. दलाल यांचा निर्विवाद विजय झाला. आणि गुजरातमधील सव्वीस मतदारसंघातील सात मे रोजी मतदान होणार आहे, परंतु सुरत मतदारसंघाचा निकाल आधीच आल्यामुळे आता केवळ पंचवीस जागांवरती लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. ओके, चल पुढील भाग मित्रांनो. ठीक आहे, रिलायन्स जिओ डेटा ट्रॅफिक मध्ये जगातील सर्वात मोठी मोबाईल ऑपरेटर म्हणून उदयास आली आहे. मुकेश अंबानी रिलायन्सचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक आहेत, हे सर्वांना माहिती आहे. जिओ नेटवर्क नेटवर्कवरील एकूण रहदारी शून्य चाळीस पॉईंट नऊ है ना एक्झाबाइट्स वर पोहोचली आहे, जी वार्षिक पस्तीस पॉईंट दोन टक्क्यांनी वाढ दर्शवते, लक्षात ठेवा, है ना. आणि दोन हजार चोवीस पर्यंत जिओकडे चारशे एक्क्याऐंशी पॉईंट आठ दशलक्ष ग्राहक आहेत, त्यापैकी एकशे आठ दशलक्ष सदस्य Jio true five G stand alone network आहेत. आणि दरडोई मासिक डेटा वापर तीन वर्षात केवळ तेरा पॉईंट तीन जीबी वरून अठ्ठावीस पॉईंट सात जीबी वर पोहोचलेला आहे. व जगातील सर्वात मोठी मोबाईल ऑपरेटर म्हणून कोण उदयास आली? जिओ, लक्षात ठेवा. ठीक आहे, चला नेक्स्ट पॉईंट मित्रांनो.
हा दरवर्षी चोवीस एप्रिल जग बहुपक्षीयता जग बहुपक्षीयता आणि शांततेसाठी मुत्सदीपणाचा आंतरराष्ट्रीय दिवस पाळते. मग सप्टेंबर दोन हजार अठरा मध्ये सामान्य चर्चेदरम्यान बहुतेक जागतिक नेत्यांनी बहुपक्षीयता आणि आंतरराष्ट्रीय शांतता सुरक्षिततेसाठी वचनबद्धतेची पुष्टी केली आणि एकतीस ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी बहुपक्षीयतेच्या वचनबद्धतेचे नूतनीकरण करण्यावर उच्चस्तरीय संवाद संवादादरम्यान ही वचनबद्धता आणखी दृढ झाली आणि बारा डिसेंबर दोन हजार अठरा रोजी युनायटेड नेशन जनरल असेंब्लीने आंतरराष्ट्रीय बहुपक्षीयता आणि शांततेचा मुत्सदीपणा दिवस हा आपण ठराव पास करून हा आपण दिन स्वीकारला. म्हणजे युनोने नंतर स्वीकारलं, कारण की का बाबांनो की जे आता आंतरराष्ट्रीय जर पाहायला गेलं बहुपक्षीयता आणि शांततेसाठी मुत्सदीपणाचा दिवस म्हणजे कोणत्याही दोन देशांतर्गत वाद न करता आपण प्रेमाने मस्त आणि छानपैकी प्रत्येक गोष्ट नीट संस्कृतीने आपण सगळ्यांनी जपावं यासाठी हा उद्देश हा दिवस आपण पाळला. ओके, चल पुढील प्रश्न. क्रीडा क्षेत्रातील प्रतिष्ठेचा मानला जाणारा ली लॅरिओ पुरस्कार यंदा सर्बियाच्या तारांकित टेनिसपटू नोवाक जोकोविचची निवड झाली आणि स्पेनची महिला फुटबॉलपटू एताना बोनामती यांची सुद्धा निवड केली. बघा, त्या सर्बियाच्या तारांकित टेनिसपटू, लक्षात ठेवायची गोष्ट, लॉरेओ पुरस्कार जो असतो तो पुरस्कार भेटला आणि त्याच्यामध्ये नोवाक जोकोविच सर्वोत्कृष्ट आणि महिलांमध्ये एताना बोनामती या स्पेनच्या महिला फुटबॉल आहे. ठीक आहे, आणि बाकी सर्वोत्तम उदयोन्मुख खेळाडू जूड बेलिंगहॅम फुटबॉलपटू इंग्लंड, सर्वोत्तम आंतरराष्ट्रीय पुनरागमन Simone Biles gymnastic America, sports for the good पुरस्कार रॅफेल नदाल फाउंडेशनला मिळाला, अपंग खेळाडू डीए do यूट अपंग टेनिसपटू नेदरलँडचा आणि सर्वोत्तम क्रीडापटू अरिसा टू. बघा अरिसा टू लक्षात ठेवा, स्केटिंगचे आहेत आणि ऑस्ट्रेलिया देशाचे आहेत. ठीक आहे, अरिसा टू लक्षात ठेवा. चला, सगळे पुरस्कार महत्वाचे, पेपरला शंभर टक्के येण्यासारखे असतात, लक्षात ठेवा. नोवाक जोकोविच आणि एताना बोनामती हे तर दोन महत्वाचे आहेत, इतरही पाच खूप महत्वाचे. ओके, चल नेक्स्ट पॉइंट. आकाशाच्या राणीला अखेरचा निरोप. आता काय आहे हे? ऍक्च्युली एअर इंडियाच्या ताफ्यातील अखेरच्या बोईंग सातशे सत्तेचाळीस या विमानाचे शेवटचे उड्डाण बावीस एप्रिल रोजी सकाळी मुंबईच्या छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय विमानतळावर झाले आणि तिचा शेवट केला. ठीक आहे, मग आकाशाची राणी क्वीन ऑफ स्काईज या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या विमानाला विमानतळावरील कर्मचारी निरोप दिला. ऍक्च्युली सातशे सत्तेचाळीस हे पहिले उड्डाण नऊ फेब्रुवारी नाईन्टीन सिक्स्टी नाईन रोजी झाली, ते बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तर मध्ये पॅन एम सह सेवेत दाखल झाले आणि सेव्हन फॉर्टी सेव्हन पहिले व्हाईट बॉडी जम्बो जेट नावाचे पहिले विमान होते. ते बावीस एप्रिलला आपण त्याची पूर्ण सिरीज बंद केली, शेवटचा आपण त्यांना निरोप दिला. ठीक आहे, पेपरला महत्वाचा प्रश्न लक्षात ठेवा, बोईंग सेव्हन फॉर्टी सेव्हन लक्षात ठेवा. ठीक आहे, चल पुढील प्रश्न मित्रांनो. ठीक आहे, एका उल्लेखनीय साहित्यिका साहित्यिक ओडिसामध्ये गोव्याचे राज्यपाल पी एस श्रीधरन पिल्लई यांनी मनमोहक पुस्तकाच्या मालिकेद्वारे राज्याच्या समृद्ध नैसर्गिक वारशाचे अनावरण करण्याच्या मोहिमेला सुरुवात केली आहे. आणि त्या पुस्तकाचं नाव आहे गोवाची स्वर्गीय भेट, है ना. गोवाची स्वर्गीय भेट ह्या पुस्तकाचं नाव आहे. या राज्यात काम कमी ज्ञात पैलूंचे जतन आणि प्रचार करण्याचा समर्पणाचा पुरावा आहे. या पुस्तकाचं नाव आहे मित्रांनो गोवाची स्वर्गीय भेटे. लक्षात ठेवा, पुस्तकाचं या मनमोहक म्हणजे पुस्तकांच्या चांगल्या पुस्तकांचा पिल्लई यांनी काय केलंय, सुरुवात केली आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे गोवाची स्वर्गीय भेट. चल पुढील पॉईंट मित्रांनो. ठीक आहे, हा अर्बर डे फाउंडेशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी, बघा एक आहे संस्था एक आहे, ठीक आहे, डॅन लॅम्बे आणि अन्न आणि कृषी संघटनेच्या वन विभागाचे सहाय्यक संचालक हिरोटो मुत्सुगी यांच्या स्वसाक्षरांनी पालिकेला प्रमाणपत्र. आता कोणत्या पालिकेला? मुंबई महानगरपालिकेला. आजपर्यंत तिसऱ्यांदा मुंबई महानगरपालिकेला हा पुरस्कार दिला जातो. या पुरस्काराचं नाव आहे जागतिक वृक्ष नागरी पुरस्कार, है ना. आणि कोणती संस्था? अर्बर डे फाउंडेशन आणि आणि अन्न व कृषी संघटनेच्या वन कृषी संघटना आणि मुंबईची एक संघटना, या सर्व मिळून हे पुरस्कार देतात, लक्षात ठेवा. आणि पर्यावरण संतुलनासाठी मुंबई महापालिका विविध उपक्रम राबवत असते. मुंबईची हवा शुद्ध राहावी यासाठी वृक्ष लागवडीसोबत संवर्धनही पालिकेने अधिक भर दिला आहे. त्यामुळे सलग तिसऱ्या वर्षी जागतिक कृषी वृक्ष नागरी पुरस्कार शहराने पटकावला असून जगभरातील हरित शहरांच्या यादीतील स्वतःचे स्थानही बळकट केले आहे. बघा, ऍक्च्युली गेली ती तिसऱ्यांदा म्हणजे तीन वर्ष झालं मुंबईला पुरस्कार मिळतोय. जे संवर्धन आहे त्यासाठी नवीन नवीन योजना करणे, काहीतरी प्रोग्राम करणे, लोकांमध्ये प्रचार प्रसार करणे, वृक्ष संवर्धन करणे आणि वृक्षाची लागवड मुंबई शहरात सुद्धा जिथे राहायला जागा नसते तिथे सुद्धा महानगरपालिकेने वृक्ष जास्तीत जास्त लावण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठी त्यांना सलग तीन वर्ष हा पुरस्कार मिळाला, जागतिक वृक्ष नागरीचा पुरस्कार. ठीक आहे, चल पुढील पॉईंट मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट मित्रांनो. हा आता महिन्यात एप्रिल मे महिन्यात साजरा केला जातो. काय साजरा केला जातो? तर लक्षात ठेवा, एक सण आहे जो केरळमध्ये सण साजरा केला जातो. केरळ राज्यात हा सण साजरा केला जातो. तो कोणत्या?
यामध्ये विविध मंदिरांपासून वडकुन्नाथन मंदिरापर्यंत विपुलपणे टोपी असलेल्या हत्तीची मिरवणूक केली जाते. आणि वंडुकानाथन मंदिर हे त्रिशूर शहरात असलेले भगवान शिवाचे मंदिर आहे. मंदिराच्या आत महाभारताची विविध भित्तिचित्रे पाहायला मिळतात. आणि हा सण एप्रिल मे महिन्यात केरळ राज्यामध्ये लक्षात ठेवा सण साजरा केला जातो. त्या वंडुकुनाथन मंदिरामध्ये एक सण आहे केरळचा, तो सण आपण साजरा करतो. ठीक आहे, एप्रिल मे महिन्यात केरळ राज्यामध्ये. थोडासा पॉइंट हा महत्वाचा आहे, नीट लक्षात असावा की बाबा हा सण कुठे साजरा केला जातो. ओके, चल पुढील पॉइंट, वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन संशोधन परिषद म्हणजे सी एस I R. ठीक आहे, सी एस I R खूप आपली जुनी संस्था आहे, लक्षात ठेवा. पृथ्वी दिनाच्या उत्सवाचा एक भाग म्हणून त्यांनी काहीतरी केलेलं आहे, लक्षात ठेवा. आणि त्याची स्थापना झाली एकोणीसशे बेचाळीस मध्ये, लक्षात ठेवा. आणि विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाच्या अंतर्गत आणि महासंचालक आहे एन कैली सेल्वी, काय कला सेल्वी सुद्धा म्हणतात त्यांना, एन कला सेल्वी त्याचे महासंचालक आहे सी एस I R चे. ठीक आहे, हा आता रफी मार्ग नवी दिल्ली येथे मुख्यालय वर भारताचे सर्वात मोठे हवामान घड्याळ स्थापित व सक्रिय केले. म्हणजे म्हणजे आपल्या पृथ्वी दिन जो आहे त्या पृथ्वी दिनाच्या औचित्य साधून त्यांनी काय केलंय, रफी मार्ग नवी दिल्लीतील मुख्यालयावर, म्हणजे त्यांचं जे मुख्यालय सी एस I आरचं, त्याच्यावरती सर्वात जगातलं की सर्वात मोठं भारतातील सर्वात मोठे हवामान घड्याळ त्यांनी बसवले. लक्षात ठेवा, भारतातलं सर्वात मोठं हवामान घड्याळ बसवणारं कुठे, रफी मार्ग नवी दिल्ली म्हणजे सी एस I आरच्या मुख्यालयावरती बसवले. आणि बावीस एप्रिल भूगोल दिनाच्या औचित्य साधून त्यांनी हे काम केले, लक्षात असू दे. ठीक आहे, चल पुढील प्रश्न मित्रांनो. ठीक आहे, हा नाबार्डने ग्रीन फायनान्सिंग है ना, ग्रीन फायनान्सिंग साठी क्लायमेट स्ट्रॅटर्जी दोन हजार तीस लॉन्च केली. दोन हजार तीस लॉन्च करणारा कोण आहे? नाबार्ड आहे. नाबार्डची स्थापना केव्हा झाली? बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशी. स्थापना मुख्यालय मुंबई. श्री शराजी शाजी केवी हे त्याचे अध्यक्ष आहेत. ठीक आहे, हवामान धोरण दोन हजार तेवीस दस्ताऐवजाचे अनावरण केले. देशातील हवामान बदल कमी करणे, अनुकूल लवचिकता प्रकल्पांसाठी संसाधने एकत्रित करणे ह्या धोरणाचे उद्दिष्ट आहे. या धोरणाचे काय मित्रांनो उद्दिष्ट आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. व तीन म्हणजे हवामान धोरण एक पद्धत पद्धतशीरपणे काम करणं आणि हवामान बदल कमी करणे, अनुकूल लवचिकता प्रकल्पांसाठी संसाधने एकत्र करणे हा धोरणाचा उद्देश आहे. ऍक्च्युअली नाबार्डचं काम काय आहे की राज्य विकास बँका ज्या आहेत, शेतीसाठी जे फाउंडेशन बँक आहे त्यांना कर्ज द्यायचं काम कोण करतं मित्रांनो? नाबार्ड करते, लक्षात ठेवा. ठीक आहे, नाबार्डचं काम असते. ओके, चल ठीक आहे, पुढे कालचा प्रश्न होता, चेन्नई येथे तीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस कालावधी सहावी शस्त्र रॅपिड फाईट रेटेड बुद्धिबळ स्पर्धा आयोजित करते. वार्षिक ओपन रॅपिड रेटिंग टुर्नामेंट आयोजित करणारी भारतातील कोणती एकमेव I I T आहे? तर I I T कोण आहे? मद्रास आहे. कोण आहे? I I T Madras आहे. आणि मित्रांनो, आजचा प्रश्न आपल्या समोर आहे की देशात सर्वाधिक कामगारांना पगार कोणत्या राज्यात मिळतो? दिल्ली, महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान. आपल्याला याचं उत्तर सांगायचं आहे, कोणत्या राज्यात सर्वात जास्त कामगारांना पगार मिळतो? दिल्ली, महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान. याचं उत्तर छानपैकी आपल्याला सांगायचंय. उद्या मी तुम्हाला ह्याचं एक्सप्लेनेशन देतो की हे काय आहे. ठीक आहे. आणि आज सर्व पॉईंट पण महत्वाचे पाहिले, ताकदीचे पाहिले आणि सर्व प्रश्नांसाठी उपयुक्त असणारा असा घटक आपण पाहिला. आज आपण इथेच थांबू, उद्या नक्की भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.